वा, भारी. हे बघा कसा तेल सोडतोय. आता आपण त्यात पाणी मिक्स करतोय. हा हा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद मुणगेकर आणि मित्रांनो, मँगो किचन या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण कल्याणमध्ये आहोत. कल्याणमध्ये काळूबाळू या धाब्याला आपण भेट दिलेली आहे. काळूबाळू dhaba हा बरोबर म्हसोबा चौक 90 फीट रोडला आहे, आदरवाडी जेलच्या जवळ, म्हणजे नजदीक आहे. आपण 5 ते 10 मिनिटामध्ये तिथे पोहोचू शकतो. तर बघूया तिकडचं जेवण कसं आहे ते. हे बघा, समोरच्या साईडला ही रोनक सिटी आहे आणि हा 90 फीट रोड आहे. या 90 फीट रोडला हे बघा असं काळूबाळू dhaba, family garden and lawn. आपण बघूया आतमध्ये ते कसं आहे ते. त्यांनी छोटे छोटे असे अपार्टमेंट म्हणजे हट बनवले, ते बघूया आणि फॅमिली सेक्शन बघूया. या साईडला फॅमिली सेक्शन आहे, मस्त आहे, ऐस पैस आहे. बाजूला मेन सेक्शन आहे त्याच्या. आता आपण हट बघूया. हे बघा, हे समोरच्या बाजूला हट आहेत असे, म्हणजे ग्रुप बसू शकतात त्यामध्ये 10-12 जण. तसे 3 ते 4 आहे तिकडे. आणि या बाजूला मेन सेक्शन आहे. बॉक्सर आहे, बॉक्सर आहे तर त्यांनी मला आल्यावरच पहिलं घाबरवलंय. हा बघा, असा घाबरवतोय मगातपासून मला तो. आपण इथे काळूबाळू हॉटेलला आलेलो आहोत कल्याणमध्ये आणि समोर प्रतीक शेठ आहेत. प्रतीक शेठ, तुम्ही आज आम्हाला काय देणार? इकडची स्पेशालिटी काय आहे?
आज मी तुम्हाला देणार भेजा, हल्दीवरचा भेजा, हल्दीवरचा भेजा देणार.
भेजा, हल्दीवरचा भेजा.
त्यानंतर प्रॉन्स देईन, प्रॉन्स तवा देईन.
प्रॉन्स कसे? प्रॉन्स तवा,
त्यानंतर मटन खिमा आपला स्पेशल आहे.
मटन खिमा मिक्स हा स्पेशल देणार तुम्ही, आणि पाया सूप.
हा मटन खिमा मिक्स येणार, एकदम मस्त. पाया सूप देणार, आपली स्पेशलिटी.
तर आपल्याला ह्या चार गोष्टी आज टेस्ट करायच्या आहेत आणि ते स्वतः बनवणार आहेत, तर मजा येईल. तर बघूया ते कसे बनवतात ते. पण पहिले हे बघा, तूप टाकतोय.
अब खाने में थोड़ी मालूम पड़ेगा, खाने में तो मालूम नहीं पड़ेगा.
तुपातला मटण आहे हा जो आपण बनवतोय तो. त्यात पहिले आपण अख्खे गरम मसाले बघा घेतलेले आहेत. 1.5 किलोच्या हिशोबाने आपण बनवतोय, म्हणजे टोटल 1.5-2 किलो आहे. हे बघा, आपला पाया सूप रेडी झालेला आहे.
नली.
मस्त आहे. आगरी पद्धतीने बनवलेला पाया आहे. भारी. हा, अद्रक आणि मिरची आपण टाकून घेतलेली आहे.
लसूण, मिरची
लसूण आणि मिरची टाकलेली आहे. अद्रक आपण नंतर टाकणार आहोत.
खाली लाग.
इथं आपण 1.5 किलो जे मटण आहे ते चांगलं आता भुजून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला त्यामध्ये खिमा मिक्स करायचा आहे.
म्हणजे मटणाची टेस्ट पूर्णपणे त्याच्यामध्ये उतरून जाईल.
ओके, मटणाची टेस्ट पूर्ण उतरून जाईल त्यामध्ये.
त्यानंतर आपण मसाले टाकणार.
त्यानंतर आपण सगळे मसाले टाकायचे. आता आपण खिमा मिक्स करतो. अर्धा किलो खिमा आहे त्याच्यामध्ये. स्पेशल रेसिपी आहे ही, भारी बनेल. आणि नंतर याच्यामध्ये आपण मसाले मिक्स करणार आहोत. मागून बोंबील चटणीची खुशबू येते, तर आपण बोंबील चटणी पण सांगू टेबलवर. हे बघा, चांगलं आपण भुजून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त चांगलं भुजलेलं आहे. आता आपण मसाले टाकून घेणार आहोत त्यात. हे बघा, सगळे मसाले त्याच्यामध्ये. तो आगरी मसाला आहे, लाल तिखट आहे, हळद आहे, गरम मसाला आहे, धनिया पावडर आहे आणि
एक सिक्रेट आहे तो.
एक सिक्रेट मसाला त्यांचा. तर आपण त्यांनी जो घरगुती बनवलेला आहे तो मसाला आहे, तो त्यांनी सांगितला नाही मला. तर टेस्ट एकदम भारीच यायला पाहिजे. बघा, हळूहळू कसा कलर पकडतोय त्याला. जर जे खाण्याचे रसिक आहेत तर त्यांच्यासाठी काळू बाळू dhaba बेस्ट आहे. हे बघा, मस्त कलर पकडलाय. आता पाणी टाकून आपल्याला त्याला पाऊण तास शिजवायचं आहे. हे बघा, बोंबील चटणी रेडी आहे. हे बघा, बोंबील चटणी मस्त कोथिंबीर गार्निश करून भारी. हे बघा कसा तेल सोडतोय. आता आपण त्यात पाणी मिक्स करतोय.
हा हा, तोंडाला पाणी सुटलंय, एकदम मस्त होणार आहे, भारी. हे बघा, असं मस्त खतखततंय. तर आता 15 मिनिटं तर झाली ना, आता अजून 15-20 मिनिटांमध्ये होऊन जाईल.
15 मिनिटं झाली. अजून 15-20 मिनिटं लागणार.
हे बघा, रेडी झालेलं आहे. बघा बघा, किती मस्त दिसतंय. टेस्ट पण एकदम, खुशबू एकदम चांगली आहे त्याची. टेस्ट करूया आपण. हा आपण फक्त हळदीतला भेजा बनवतो. हळद. हा बघा भेजा. एक भेजा प्राइस काय आपल्याकडे?
220 रुपये.
220 रुपये भेजा आहे. एकदम सुक्का बनणार ना,
एकदम आगरी पद्धत आहे, आमच्या घरी बनतो असं.
आगरी पद्धत आहे. जसं आपल्या घरी बनवतो तसंच तसाच भेटणार आपल्याला. रेडी,
2 मिनिट.
2 मिनिटांमध्ये रेडी. हा बघा भेजा मस्तपैकी रेडी झालेला आहे. कोथिंबीर भारी. हा प्रॉन्स काय लगेच होतात. हा बघा, मस्त तडका दिलेला आहे कढीपत्त्याचा आणि त्याच्यावर आपण हलकी कोथिंबीर टाकणार. मस्त मजा येईल खायला. वा भारी. बघा, आपलं सगळं जेवण आलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण पाया सूप मागवलेला आहे, प्रॉन्स तवा आहेत, मटन आहे, मटन खिमा हंडी, ग्रीन सलाड आले आहेत, भाकरी आहे, भात येतोय आणि भेजा आहे. आता आपण हे सर्व टेस्ट करूया. हा बघा पाया सूप आहे, मस्त शिजलं आहे बघा. तर हे टेस्ट करू पहिले.
हे बघा, मटन आहे. बघा, नल्ली दिसते. हा हा, खाताना तर मी नल्ली घेईनच. ही बघा ही. चला तर स्टार्ट करू आता. तर आपण स्टार्ट करतोय. हे बघा, पाया सूपला. तर पहिला पाया सूप बघू. मस्त ठसका आलाय. किती शिजलाय तो बघायचा आपल्याला. हा बघा, मस्त शिजलाय. मस्त पाया सूप चांगला आहे. टेस्ट एकदम ओरिजिनल टेस्ट आहे. मेन म्हणजे घरगुती पद्धत. हा बघा, मटन भेजा आहे. हे फक्त हळदीतलं आहे. एकदम पटकन बनवला आणि एकदम मस्त झाला. एक 3 एक मिनिटं लागली असतील भेजा बनवायला. जबरदस्त, पण भारी मजा आली. हे बघा, प्रॉन्स आहेत. कसं मस्त टोमॅटोचं गार्निश आहे. 400 रुपयाला प्रॉन्स दिले आहेत. 12 पीस आहेत. आता असं पण मच्छी सर्व महागच आहे, पण 12 पीस आणि चांगले मोठे आहेत. लसणाच्या पाकळ्यासोबत. मेन म्हणजे फ्रेश आहे. हीच तर मजा असते धाब्यावर गेल्यानंतर, की आपल्याला फ्रेश खायला भेटतं. त्यामुळं तांदळाच्या ओरिजिनल खापरीवरच्या भाकऱ्यात 20 रुपये एक भाकरी. केवढी मोठी बघा, पूर्ण झाकलं जातोय मी. खापरीवरची भाकरीची टेस्ट एकदम भारी लागते. आता आपण हे बघा, मटन खिमा हंडी. त्यामध्ये मटन तर आहेच, प्लस अर्धा किलो खिमा आहे. ह्यांची ती स्पेशालिटी आहे. तर सांगितल्यानुसार आपण नली तर घेणारच आहे. प्लस बघा, रश्श्यामध्ये ना पूर्ण खिमा दिसतोय.
टेस्ट करूया भातासोबत. मटण किती शिजलं ते पण तुम्हाला दाखवते बघा, एका झटक्यात तुटलं. ते भारी आहे. नल्लीमध्ये मसाला भेटला. मजा आली मटण खाऊन ना. तर प्रतीक शेठच्या ढाब्यावर जेवण एकदम जबरदस्त. काळू बाळू ढाबा कल्याण, जेवण एकदम अप्रतिम, मजा आली खाऊन. तर प्रतीक शेठ, खूप खूप धन्यवाद तुमचे. तर कस्टमर लोकांना तुम्ही काय सांगाल की माझे व्हिडिओ बघून कस्टमर येतील तर त्यांना तुमचं काय सजेशन असेल?
पहिले तर मी प्रसाद भाऊंचा आभार मानतो की त्यांनी माझ्या ढाब्याला येऊन व्हिजिट दिली.
Thank you.
त्यानंतर कस्टमरांना त्यांचं एकच सांगेन की जर तुमच्या रेफरन्सनी कोणी इथे आले तर आपण त्यांना 10% डिस्काउंट देऊ.
Okay, discount देऊ. हा, पण छोटा टेबल नाही, मोठा टेबल.
नाही नाही, मोठ्या टेबलावर.
हा, मोठ्या टेबलावर बाबा, कोणाचं नुकसान करायचं नाही आपल्याला.
नक्की नक्की.
Thank you.
Welcome.